हाय फ्रेंड्स, आज airfryer मध्ये ना पहिल्यांदाच लादी पाव बनवले. पण खरं सांगू, ladi pav एवढे मस्त झालेले आहेत, चवीला छान झालेले आहे. घरी बनवले गरम गरम लादी पावची ना चवच अगदी मस्त झालेली आहे. तर यासाठी मी तीन चमचे ईस्ट घेतलेले आहे, तीन टीस्पून. त्यामध्ये अर्धा चमचा साखर घातली आहे, कोमट पाणी घातलं आहे आणि दहा मिनटं झाकून ठेवायचं. दहा मिनिटांनी असे बुडबुडे आले की समजायचं की आपलं ईस्ट ॲक्टिव्ह झालं. इथे मी बेकरी ईस्ट घेतलं. बेकरी ईस्ट तुमच्याकडे मिळत नसेल तर तुम्ही ड्राय ईस्ट घालू शकतात, बाकी प्रोसिजर सेम आहे. यानंतर एका भांड्यामध्ये तीन वाट्या मी घेतला होता मैदा आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह झालेलं ईस्ट घालायचं आहे, बेता बेतानी पाणी घालायचं आहे आणि हे मळायचं आहे. साधारण आपलं नेहमीचं भा पोळीचं पीठ असतं ना त्यापेक्षा थोडंसं सैल असं मळायचं. बेता बेताने तुमच्या अंदाजाने पाणी घालू शकता तुम्ही. पहिले पहिले हे चिकट लागतं, पण जसं जसं आपण मळत जाऊ ना तसं तसं याचा एक व्यवस्थित गोळा होतो. मात्र यामध्ये तीन ते चार चमचे चांगलं तेल घालायचं आहे. बेकी तेल एकदम घालायचं नाही, प्रत्येक वेळेस आपण मळत जायचं आणि तेल घालायचं आहे. मळताना चांगलं सात ते आठ मिनिट तरी याला मळायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपले pav जे आहे ना ते अगदी स्पॉन्जी होतात. मळून झालं सात ते आठ मिनटं की त्याचा गोळा बनवायचा आहे, त्याला वरतून पुन्हा एकदा तेल लावायचं आहे, त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि एखाद्या उबदार ठिकाणी याला फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. साधारण दोन ते अडीच तास, जसं बाहेरचं वातावरण असतं त्यानुसार, म्हणजे मला अडीच तास लागले. अडीच तासात हे जे आपलं पीठ होतं हे जवळजवळ तिप्पटपेक्षा जास्त फुलून आलं होतं. आता याला काय करायचं, पुन्हा एकदा काय करायचं, त्यातली हवा काढून टाकायची आणि पुन्हा एकदा मस्त तीन ते चार मिनटं पुन्हा छान मळून घ्यायचं आहे की याचा छानपैकी गोळा तयार होईल. त्याला तीन ते चार मिनटं मळून घ्यायचं. आपण जेवढा जेवढं मळू ना तेवढं आपले जे pav आहेत ना ते सॉफ्ट होतात आणि मस्त नरम होतात. त्याची छानपैकी आपल्या नेहमीच्या पोळीचा मध्यम आकाराची जी पोळी करतो तेवढा उंडा करून घ्यायचे. सगळे उंडे करून घ्यायचे आणि एअर फ्रायरला तेल लावून घ्यायचं आहे. एअर फ्रायरमध्ये आपण अशा तऱ्हेने हे उंडे ठेवूया. तीन वाट्यांमध्ये आपले साधारण आठ ते नऊ pav तयार होतात. तर अशा तऱ्हेने आपण सगळे जे गोळे बनवले ते सगळे गोळे यामध्ये ठेवून घ्यायचे. वरतून त्याला ब्रशच्या साहाय्याने दूध लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, त्याला रंग छान येतो. तर याला दूध लावून घेऊया आणि त्यानंतर यावर पुन्हा एक कापड ठेवू, एक झाकण ठेवू आणि याला पुन्हा दुप्पट होईपर्यंत फर्मेंट व्हायला देऊ. ते आता दुप्पट झालेले, दुप्पट काय तिप्पटपेक्षा जास्त हे फुलून आलेले, असे छान फुलले पाहिजे. ते व्यवस्थित फुलले. याला पुन्हा एकदा दुधाचा हात लावून घेतलेला आहे मी आणि त्यानंतर आपण एअर फ्रायरमध्ये एकशे ऐंशी डिग्रीवर बारा मिनटं ठेवले. बारा मिनिटांनी बघा pav कसे तयार झालेले, अगदी मस्त रंग आला. याला लगेच तेल किंवा बटर लावायचं आहे. पुन्हा याला झाकून ठेवायचं एखाद्या कापडाने दहा मिनटं आणि दहा मिनिटांनी मस्त आपले नरम असे ladi pav तयार.